Sindkhed Raja तालुक्यातील केशवशिवणी येथे श्रीराम नवमीच्या पार्श्वभूमीवर आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची मंगलमय सांगता झाली. सप्ताहात विविध कीर्तनकारांनी आपल्या हरिपाठ आणि प्रवचनातून श्रद्धाळूंना भक्तिमय वातावरणात मंत्रमुग्ध केलं. सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्त पारायण रमेश महाराज जायभाये, श्री क्षेत्र वैष्णवगड यांचे रामजन्माचे कीर्तन झाले. त्यानंतर बारा वाजून तीस मिनिटां ते दोन वाजून तीस मिनिटं या वेळेत प्रेमानंद महाराज देशमुख, माऊली वारकरी शिक्षण संस्था पांगरी फाटा यांचे काल्याचे कीर्तन झाले. या दिवशी सप्ताहाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देत कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये परमपूज्य श्री श्री एक हजार आठ दत्तात्रय महाराज दहिवाळ, श्री दत्तपीठ लाडगाव यांचे आगमन विशेष उल्लेखनीय ठरले. राजकीय क्षेत्रातून सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार मनोजभाऊ कायंदे, माजी आमदार शशिकांतजी खेडेकर, माजी आमदार तोतारामजी कायंदे, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचे पुतणे व युवा नेते योगेश जाधव, भाजपा प्रवक्ते विनोदभाऊ वाघ, परळी येथील उद्योजक सुरेश अण्णा टाक तसेच अनेक राजकीय, सामाजिक व औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमात सहभाग घेतला. नगरसेवक सूर्यप्रकाश उदावंत जालना, उपविभागीय अधिकारी संजय खडसे सिंदखेड राजा, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज झगरे गुरुजी वाकतकर, साहेबराव महाराज काटे, शिवसेना नेते वैभव देशमुख, माजी नगराध्यक्ष संतोष खांडेभराड, सामाजिक कार्यकर्ते शंकरराव उगलमुगले, सभापती जुनेद अली, विलासराव देशमुख पंचायत समिती सदस्य, पोलीस निरीक्षक नरवडे किनगाव राजा यांच्यासह पोलीस प्रशासन व विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिकांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे औचित्य साधून श्री केशवराज संस्थानच्या नूतन मंदिराचे अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. संस्थानचे विश्वस्त वसंतराव उदावंत, सरपंच विकास आंधळे आणि गावातील नागरिक व वारकऱ्यांच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह अत्यंत भक्तिभावाने साजरा करण्यात आला.